हॅलो बोला की सर रेडिओ साहेब ते मुखेडला एआरचं पद रिक्त आहे सर आणि ते मला बोलल्याशिवाय तिथलं तुम्ही कोणाला ऑर्डर काढू नका बरोबर काय हरकत नाही काय हरकत तुम्ही माझ्या परस्पर काही कारभार करता ने, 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 मी ने, ने। काम सांगितलं होतं तुम्ही ते केलं नाही कुठलं सर मी तुम्हाला त्या शिक्षकांच्या पतपिढीवर जागा तुम्ही ते मी तुम्हाला म्हटलं होतं की तिथल्या त्या माणसाची बदली झालेली आहे त्याने रिपोर्ट सबमिट नाही केला तुम्ही तो बॅक डेटमध्ये सबमिट करून घेतला मी सीएम कडे तुमची तक्रार करणार आहे मी नाही असं काही करू नका म्हटलं होतं मी नहीं, नहीं, तुम्हाला सरकारमधला जबाबदारी सांगितलं होतं की त्या माणसांनी रिपोर्ट सबमिट सबमिट केलेला नाहीये आणि तो मध्ये सबमिट करेल ते करून घेऊ नका होय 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 तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही तो सबमिट करून घेतला त्या लोकांनी शिक्षकांच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या त्या नियम बाह्य आहेत आता जो सभागृहामध्ये तो प्रश्नही होईल तुम्हाला तिथं बोलवतील तो नह भाग वेगळा परंतु माझ्या मतदारसंघामध्ये कुठल्याही नियुक्ती करताना मला बुलेशिवाय करायचे नाही का हरकत नाही इकडे आमदार साहेबांना बोलाश पवार साहेबांना साहेब एवढी तुमच्या पाहिजे डेअरिंग कस काय हो नाही डेअरिंग डेअरिंग कस सर असं नाही सर जी नाही नाही तस नाही हो तुम्हा हायकोर्ट विरुद्ध ताशेरे ओढले तुम्ही कुठल्या आमदाराला घेण्याला तयार नाही नाहीत काय एवढी भरली कुठं घालणार नाही नरसिंग सेवा सोसायटी मध्ये एवढी घेतला सोसायटी स्वतःची तुम्ही पटकन तिथं प्रशासक निमलात हे रेकॉर्डिंग करा व्हायरल करा नाही तसं नाही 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 तुमची साहेब भरली तुम्हाला खूप मस्ती आहे तुमच्या पैशाची तुम्ही नियमाचे उल्लंघन करून शासनाच्या विरोधात तुम्ही वाटत ते करायला लागलेत का तर तुम्ही रिटायर व्हायला लागलेत नाही लाचे पैसे तुमच्या घेणार आहेत का नाही नाही असं नाही सर्व नाही नाही कोणाच्या करणार तुम्ही सरांच्या तुमच्या भविष्याच्या तुम्हाला पैसे पसता नाही नाही शासनाची फसवणूक करून तुम्ही हे जे हरमकरपणा करायला लागला तुम्हाला पसणार नाही राज्यमंत्री महोदयांनी पत्र आता मंत्री तुम्ही फालतूपणा बोलू नका मला पणा करू नका मी आपल्याला भेटतो कुठल्या गावचे तुम्ही कुठल्या जातीचे मला काही पण तुम्ही शासनाच्या विरोधात आहात पणा करताय तुम्हाला वाटतं की मी रिटायर झालो की मला कोणी पकडत नाही काढून कुत्र्यासारखं तुम्हाला मारण्यात येईल नाही नाही मी ती फाईल दाखवतो भेटतो चौकामध्ये नाही नाही चौकामध्ये नाही भेटतो सर आपल्याला शेडी सुद्धा काढून नाही नाही तसं नाही मी शेडी सुद्धा ठेवणार नाही मी हो करू नका आता जे ऑर्डर आलेली आहे नियमाप्रमाणे आहे तो केला नाही हो सर, सर याद राखा नाही आपलंच पत्र तुमचा कुत्र ते भाडकाव ज्याला तुम्ही पैसे वाटून घेतलात सांगा हो सर त्याची पण भरली त्यालाही मी सोडणार नाही मी त्याला सांगतो काय तुमची तुम्हाला वाटते नाही नाही असं नाही केलं म्हणून नाही सर पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही नो सर डीडीआर आहे तुमचं वय किती आहे सगळ्या आमदारांच्या विरोधात जाऊन शासनाच्या विरोधात जाऊन तुम्ही तुम्ही काय अमेरिकेला पळून जाणार आहेत का नाही नाही असं नाही तुमचं जालना जिल्ह्यात लांब नाही किती वेळ लागते इथून माणसं पाठवून पकडायला तुम्हाला नाही डोंट डोट सर तसं काय होणार नाही प्लीज आता नाटक करू नका फोन आला हो सर चुकीचं काम करायला किंवा तुम्हाला पैसे देऊन जर तुम्ही मारून घ्यायची जर तयारी असेल आपण घेऊ नका पैसे घेऊन आज घेऊन नाही नाही अजिबात नाही सर तुम्हाला शेवटची वॉर्निंग द्यायला मी मी ते पात्राप्रमाणे कार्य होईल डोंट वरी सर प्लीज कधीपर्यंत करणार किती वाजे सोमवारी सौ, हो सोमवारी सर प्लीज अरे बाळा सोमवार उद्या आहे तुला माहिती का होणार होणार अरे सॉरी मध्ये लक्षात नाही आलं मी शनिवार उद्या जर तुझा जर फोन आला नाही आणि तू कार्य केला नाहीस मी आपल्याला फोन करतो सर प्लीज नक्की नाही तू मरशील नाही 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 असं नाही तू रिटायर जरी होणार असला हो सर तरी तुझी जिंदगी बर्बाद कशी होईल तू हे जे कारनामे मी केले ना शासनाची फसवणूक पद्धतीने काम तू मरशील नाही तसं होत नाही का तुला बाळा नाही नाही कार्यवाही करतो सर सोमवारी प्लीज उद्या नाही केला याद रख हो सर प्लीज प्लीज ओके सर होय ती ऑडिओ क्लिप मी दिलेली आहे परंतु लोकप्रतिनिधींनी एका अधिकाऱ्याला अशी भाषा वापरणं योग्य वाटत नाही प्रकार म्हणजे नर्सी सोसायटीच्या संदर्भात आहे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था त्यावर आम्ही जे, त्या जे माननीय मंत्री महोदयाला जे निवेदन दिलेले त्याच्या अनुषंगाने कार्यवाही करीत नाही तर त्यांना त्याचा राग असावा परंतु माननीय आमदार महोदय चांगल्या स्वभावाचे कदाचित ते कार्यकर्त्यांनी त्यांना दिलं असावा ते ऑडिओ क्लिप बघितल्यानंतर ऐकल्यानंतर तुम्हाला ते सगळं लक्षात येईल